भंडारा जिल्ह्यातील मोहाडी तालुक्यात येत असलेल्या निलज खुर्द येथे झालेल्या पांदन रस्त्याच्या कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप येथील ग्रामस्थांनी केला आहे. निलज खुर्द येथील ग्रामसेविका बोरकर मॅडम व सरपंच विक्की रंगारी आणि कंत्राटदार यांनी हा भ्रष्टाचार केला असून त्यांची तक्रार महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेचे नागपूर विभागीय आयुक्त यांना करण्यात आली. महिना लोटून सुद्धा आमच्या तक्रारीची साधी दखल सुद्धा घेण्यात आली नाही असे ग्रामस्थांनी आरोप केला. जर येत्या दहा दिवसात प्रशासनाने सदर कामाची चौकशी करून दोषीवर कारवाई करण्यात आली नाही तर पंचायत समितीसमोर सामूहिक आत्मदहन करू व याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील असा इशारा तक्रारकर्ते दुधराम बांते, शिवदास भोयर, जयप्रकाश मोहतुरे, संदीप उके यांच्यासह असंख्य ग्रामस्थांनी दिला. प्रशासन झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करेल काय व सदर ग्रामस्थांना न्याय मिळेल काय याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. Maharashtra live news reporter Amritlal Charde, Vidarbha प्रतिनिधी, तुमसर.
मी दिगंबर तुकाराम माने, मौजा निलज खुर्द, पंचायत समिती मोहाडी अंतर्गत पांधन रस्त्याचे काम दोन हजार तेवीस चोवीसमध्ये सुरुवात करण्यात आले. त्या पांधन रस्त्यात रोजगार सेविका, सरपंच, टी पी ओ तांत्रिक पॅनल याने घोळ भ्रष्टाचार केला. त्याबद्दल दिनांक अठरा आठ दोन हजार पंचवीसला माननीय जिल्हा अधिकारी महोदय तसेच माननीय आयुक्तालय नागपूर यांच्याकडे लेखी तक्रार देण्यात आली आणि त्या तक्रारीच्या
किती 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 लोकांकडून तक्रार देण्यात आली?
समस्त ग्रामवासियाच्या अंतर्गत लेखी तक्रार देण्यात आली आणि त्या लेखी तक्रारीच्या आज पावता कोणत्याही प्रकारच्या त्या भ्रष्टाचाराच्या शासनाने, जिल्हाधिकाऱ्याने कोणताही कार कोणतीही कारवाई केलेली नाही. तरी आज दिनांकापासून दहा दिवसाच्या आत त्याने कारवाई केलेली नाही, तरी आम्ही सामूहिक तक्रार करते पंचायत समिती मोहाडी पुढे आत्मदहन करण्याचा इशारा देत आहोत. तरी शासनाने दहा दिवसाच्या आत चौकशी करावी व विरोधकास जो आहे शासकीय योजनेप्रमाणे तो दंड करावा अशी आमची तक्रार आहे.
विरोधक कोण आहेत?
विरोधक सरपंच महोदय ग्रामपंचायत निलज खुर्द, रोजगार सेविका महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी अंतर्गत प्रणाली शेंडे, त्याचप्रमाणे टी पी ओ रमेशजी चौधरी यांच्यावर कारवाई व्हावी आणि त्याची दखल महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत येणाऱ्या नियमानुसार जिल्हाधिकारी याने घ्यावी.
किती काम तुमच्या शा गावामध्ये झालेले आहेत असं?
चार पांदान रस्ते झालेले आहेत आणि खोटे मस्टर काढून पेमेंट काढून पेमेंट हा रोजगार सेविका सरपंच तसेच टी पी ओ याने शासनाचा पैसा गहाळ केलेला आहे.
आपण पत्रकार परिषदेमध्ये म्हटलं आहे की साखर खारा कारखान्यातली काही कर्मचाऱ्यांना पण सुद्धा पेमेंट गेलेलं आहे, काय आहे याच्यात?
आणि त्या मस्टर पेमेंटमध्ये वैनगंगा सहकारी साखर कारखान्यामध्ये परमानंट असलेले मजूर त्यांच्यासुद्धा महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी अंतर्गत निलज खुर्दच्या पांदान रस्त्याचे मस्टर काढून त्यांना महिन्याभराचा पेमेंट काढलेला आहे.
आपण म्हणत आहे की गावातील लोकांनाच रोजगार न देता बाहेरच्या लोकांना पण रोजगार दिलेला आहे.
हा, त्या
किती लोकांना असा अंदाजे आपण दिलेले आहे असं आपल्या माहितीप्रमाणे?
गावात कोणत्याही प्रकारच्या व्यक्तित्वाला रोजगार न देता चार ते सात व्यक्ती हे असे कंपनीत काम करणारे आहेत, पाच ते दहा विद्यार्थी जीवनामध्ये बाहेर शिकत आहे, अशा व्यक्तीचे मस्टर आमच्याकडे पुरावा प्राप्त आहे.
आपण बरेचसे तक्रार दिलेल्या आहेत, याच्यावर कोणत्या प्रकारची कारवाई शासनाने केली नाही का?
आम्ही दिलेल्या अठरा तारखेच्या निवेदनाप्रमाणे कोणीही त्या निवेदाच्या त्या तक्रारीची दखल न घेता कारवाई सुद्धा केलेली नाही.
आपण तक्रार करते आत्मदहनचा आपण इशारा दिलात, किती लोक तुमच्या आत्मदहन करणार आहेत किंवा का काय प्रोसिजर आहे समोरची?
आत्मदहन करते जे तक्रार करते सामूहिक पाच व्यक्ती जे आहे त्या पाच व्यक्ती आत्मदहन करण्यास तयार आहेत.